नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण निफाडमधून पाहत आहोत. हवामान विभागानं दिलेल्या इशाऱ्यानुसार निफाडमध्ये अवकाळी पाऊस बरसला आहे. सुमारे 15 मिनिटं चाललेल्या या पावसामुळं द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांची चांगलीच तारंबळ केली आहे. या आलेल्या पावसामुळं द्राक्षमणी आता गळण्याची भीती निर्माण झाली असून निफाडच्या खैरवाडी, ओझर, कसबे सुकेणे या भागात 15 मिनिटं पावसाने हजेरी लावली आहे. या पावसामुळं द्राक्ष उत्पादक शेतकरी आता हवालदिल झाले असून पुन्हा औषध फवारणीची वेळ या शेतकऱ्यांवर येणार आहे. आपण आता ही दृश्य पाहू शकतो, ताजी दृश्य आहेत. निफाडमधून कसबे सुकेणे येथे हा पाऊस सुरू आहे. SK9 Yeola न्यूजसाठी योगेश सगर, निफाड.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.